आपण सर्व एक हिंदू म्हणून आहे आणि हिंदू हिताचा आपण सर्वांनी त्याच्यावर बोललं पाहिजे. काल परवा अजितदादांनी एक भाषण केलं, त्या भाषणाचा मी पहिले निषेध करतो. जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असाल आणि तुम्ही असे या लोकांना साथ देत असाल तर आम्ही कदापिही तुम्हाला मतदान करणार नाही, ही शपथ आपण घेतली पाहिजे. तुमचं घर कुठलंही सरकार पोचत नाही, माझंही घर पोचत नाही. आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. फक्त महायुतीवर मतदान केलं ना, पण काल परवाचं कोण कोणत्या पक्षाचा असेल मला इथं माहित नाही, पण आपण सर्व एक हिंदू म्हणून आहे आणि हिंदू हिताचा आपण सर्वांनी त्याच्यावर बोललं पाहिजे. काल परवा अजितदादांनी एक भाषण केलं, त्या भाषणाचा मी पहिले निषेध करतो. जे आपले गौरक्षक जे कतलखान्याला गाड्या जात होते, जे अडवत होते, काही मुसलमान लांडे त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं का आपल्या का आम्हाला कतली करण्यासाठी रोखल्या जात आहे, कतली करून देत नाहीये. जर त्या मलिक पाहिला, तो मलिक आता त्याचा मुंबईचा मलिक, तो मंत्री होता मागच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये, तर त्यावेळेस सगळ्या महाविकास आघाडी महायुतीमधल्या लोकांनी त्याला अतिरेक्यांशी अशी संबंध सांगितलं होतं. आता सगळं माहितीये, अतिरेक्याच्या सोबत त्याच्या संबंध असं सांगितलं माहितीये ना. पण आज तो महायुतीचा भाग झाला, महायुतीचा भाग झाला. काही कुरेशी लोकांना तो अजितदादांकडे घेऊन गेला आणि तिथून अजितदादांनी प्रेस घेऊन सांगितलं, जर कोणी कतलखान्याला गाड्या जात असेल, गायाला गाड्या जात असेल तर गोरक्षकांनी कुठल्याही गोरक्षकांनी गाड्या अडू नका, त्या गाड्या अडू नका असं सांगितलं. जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असाल आणि तुम्ही असे या लोकांना साथ देत असाल तर आम्ही कदापिही तुम्हाला मतदान करणार नाही, ही शपथ आपण घेतली पाहिजे. कारण तुमचं घर कुठलंही सरकार पोचत नाही, माझंही घर पोचत नाही. आम्ही मतदान करतो फक्त आमच्या धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वासाठी. आणि जर आम्ही हिंदुत्वासाठी मतदान करत असाल आणि आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण काल एक कादरी म्हणून एम I एमचा नेता सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला. कुणी घ्या, पण घेतल्यानंतर आमच्या हिंदू विरोधी बोलू नका, हे आम्ही सहन करणार नाही. मी शिवसेना पक्षात आहे, पण पक्षात असताना मला मी काय मला कोणी विकत नाही घेतलं. जिथं माझा धर्म येईल, कारण मी कालही एका सभेत सांगितलं का मी जरी त्या पक्षात असलो तर जो माणूस आपल्या धर्माविरुद्ध बोलन, आम्ही कुठल्याही सभेत जाऊ, मी कुठल्याही सभेत गेलो तर अजित पवारांचा मी निषेध करेन. कारण गौरक्षण करणं आम्हाला गौरक्षण करणं आम्हाला कुठल्याही आयल्या गेल्या नाहीतरी नाही शिकवलं. गौरक्षण करावा म्हणून आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेले आणि गौरक्षण करणं आमचा हक्क आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने त्या गायांना राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्या राजमाते, ज्या गायीला आपण राजमातेचा दर्जा देतो त्या गायीचे खुलेआम जर कतली होत असेल तर आम्ही ते बघू शकत नाही.